हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी एवढी थंडी असते ना, आणि बाबू सकाळीच उठतो. मी ब्लँकेटमध्येच होती कारण की बेकार थंडी होती. आणि हा बघा लवकरच उठून बसतो, स्वेटर पण घालत नाही आणि सॉक्स पण नाही. खूप चिडचिड करतो आपण जर स्वेटर घाल म्हटलं तर. म्हटलं ठीक आहे बाबा. आता सकाळचे साडेपाच वाजले होते आणि मग मी परत झोपली थोडा वेळ. नंतर साडेसात वाजले, आज उशिरा उठली. ब्लँकेटच्या घड्या वगैरे केल्या. घरामध्ये इतकी धूळ आलेली होती ना खूप, कारण की हवा सुटत आहे आता, पण थंडी बेकार आहे बरं खानदेशमध्ये आमच्या इकडे. बाबूने खूप सारा पसारा घातला होता, सकाळपासून तो उठलेला होता ना. बघा मी काम करत असताना तो शांत बसेल असं कधीच नाही बरं, त्याचं लुडबुड चालूच असतो. आणि आम्ही घरी दोघं मायलेकच आहे फक्त, दुसरं कोणी नाही आहे. त्याचे पप्पा तर ड्युटी गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला सांभाळणं थोडंसं कठीण झालं आहे माझ्यासाठी. पण असू द्या, लहानपणचे दिवस आठवण राहतील. झाडू वगैरे मारायचं असतं तसंच राहू दिला, फक्त अंथरुणाच्या घड्या घातल्या आणि ब्रश करून घेतला, फ्रेश झाली. मला खूप थंडी वाजत होती आणि चहा घ्यायचं मन होतं, तर म्हटलं आधी चहा नाश्त्याचं बघू. आणि बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर आहे. ते री ते व्ह्यू मी तुमच्यासाठी कॅप्चर केला आहे बघा. आमच्या घरासमोरचं वातावरण खूप छान आहे. त्याच्यानंतर मग म्हटलं चला झाडू वगैरे मारून घेतलं आणि नाश्ता बनवूया म्हटलं. नाश्त्यासाठी रात्री मूग भिजत घातले होते, चिला बनवायचा होता. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये भिजवलेले मूग, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि पाणी घालून थोडंसं मिक्सरला असं बारीक दळून घ्यायचं आहे. खूप छान चिले चिले होता.
आणि ही जी पेस्ट आहे ना ती बारीक करून घ्यायची मस्त पाणी टाकून थोडंसं.
आणि मी
त्याच्यानंतर भांडे खूप सारे पडले होते. आज पहिले चहा घेतला कारण की खूप थंडी होती, चहा प्यायची खूपच इच्छा झाली होती. म्हटलं सगळं बाजूला ठेवूया आणि आधी चाय घेऊया. सर्व घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतलं आणि चिल्यासाठी जे हे होतं ते बनवून घेतलं मिक्सरमधून दळून. म्हटलं पटकन भांडी धुवूया, नंतर निवांत नाश्ता करता येते. थोडा वेळ मस्त उन्हात बसलो, त्याला म्हटलं चाल बाबा, तर नाही म्हणे. परत आला थोडा वेळ, म्हटलं व्हिटॅमिन डीसाठी बसावं त्याला, पण तो अजिबात उन्हात थांबतच नाही, त्याला खूपच कंटाळा येतो. पण मी काही का होईना पंधरा मिनटं स्वतःसाठी काढते आता आणि उन्हामध्ये बसते. प्रत्येकच गोष्टीची आता मी काळजी घेत आहे वेट लॉस जर्नीमध्ये. म्हटलं चला त्याला पण घेऊन येऊया. तो आला आणि बघा ओरडत आहे मी त्याला, तर तो कसा ऐकतो आणि मागे मागे पळतो. त्याच्यानंतर म्हटलं थोडं उन्हात पण फिरून आलं, त्याला आईकडे दिलं आणि तो तिकडे खेळत होता. म्हटलं चला मग तोपर्यंत नाश्ता बनवून घेऊया. मस्त असे चिले बनवले, एवढे टेस्टी झाले होते ना. ब्रेकफास्टमध्येच नाही तर रात्री पण, रात्रीच्या जेवणात पण हे जर खाल्लं ना तरीही खूपच हेल्दी आहे.
आणि त्याच्यासाठी पण बनवलं होतं, पण त्याने काही खाल्लं नाही. मग दोन्ही चिले मी नाश्त्यामध्ये खाऊन घेतले. एका साईडला कढईमध्ये पाणी दिसते ना, तर त्याच्यातमध्ये भात टाकायचा. तर वरण माझं बनवून झालं होतं, कारण की त्याला एक टाईम तरी वरण भात लागतोच. त्याच्यानंतर मस्त गरम गरम असे चिले बनवून घेतले आणि इझिली निघतात बघा, असं कुठे चिटकत वगैरे काहीच नाही. <coughs> आपल्या साध्या तव्यावर पण निघून जातात, कुठंच काही चिट चिकटत नाही किंवा तुटत नाही, काय नाही. इतके मस्त डोसे डोस्यापेक्षा पण भारी येतात. मस्त बनवून घेतले मग मी दोन चिले. आणि नंतर मग तो प्लास्टिकवाला आला होता, त्याच्याकडे प्लास्टिकचे भांडे होते, तिथं गेले. बाबूची आंघोळसुद्धा राहिली होती. मग तिथून एक टब आणि बकेट आणली, आवडली होती. आणि संसार काय हो, कितीही जोडला तरी कमीच आहे ना बाईला. आणि मग छोट्या छोट्या गोष्टी आपण संसारामध्ये एक एक रुपया जोडून छोट्या छोट्या गोष्टी साठवत जातो, आपला संसार साठवत जातो. आणि मग बकेट आणि हे घेतलं मी टब आणि चाललो घरी. त्याच्यानंतर बाबूची मस्त आंघोळ वगैरे केली, वरण भात बनवलेला होता, त्याला खाऊ घातला. माझी आंघोळ राहिली होती, म्हटलं त्याला त्याचं पहिले आधी आवरू द्या, नंतर आपलं. त्याला असं पोटभर खाऊ घातलं, तो खाल्ला ना दोन तास तरी शांत झोपतो. तेवढ्यामध्ये माझं व्हिडिओ एडिटिंगचं सर्व काम होऊन जातं किंवा दुसरंही घरातलं काम होऊन जातं. त्याच्यानंतर तो तो झोपला, मी आंघोळ करून घेतली, व्हिडिओ एडिट केला, कपडे टाकले होते मशीनमध्ये. व्हिडिओ एडिट करता करता साईड बाय साईड कपडेसुद्धा झाले आणि माझं एडिटिंगचं काम पण झालं. त्याच्यानंतर कपडे वाळवायला घेतले आणि आता बऱ्यापैकी ऊन असते, हवा पण असते, कपडे सुकतात. जे नाही सुकले ते घरामध्ये टाकते मी. सकाळी तर पायदान धुतले होते, ते थोडेफार सुकले होते. आणि कपडे काही जास्त नसतात, आमचे दोघांचेच कपडे असतात. मी रोज रोज काही मशीन लावत नाही, एक दिवसाच्या आड लावते. आणि आज आमच्या घरी कोणीतरी येणार आहे, ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की समजेल. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत जा. तुम्ही मिनी ब्लॉग खूप बघता, फुल व्हिडिओ पण बघत जा, पण इतके व्ह्यू जातात ना, पण सबस्क्राईब का बरं करत नाही तुम्ही? सबस्क्राईब पण करत जा आपली. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. कपडे वगैरे वाळून झाले आणि थंडी तर एवढी डेंजर आहे की बस. आज जेवणामध्ये फक्त वरण भातच होता आणि बाबू पण अजून झोपलेलाच होता. म्हटलं खूप उशीर झाला. वरण भात खाला तर मी चपाती खात नाही आणि चपाती खाल्ली तर मग मी भात खात नाही. असं आता माझ्या डाएटमध्ये मी चालू केलं. दोन्हीसोबत नाही खात, भात खाला तर चपाती नको आणि चपाती खाल्ली तर भात नको. चला मग वरण भात जेवण करून संपूया आपला दिवस. बाबू अजून काही उठला नाही, निवांत मस्त असं जेवण करते आणि मग बोलते तुमच्यासोबत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोण आलं हे तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.